आज नको उद्या म्हणणाऱ्यांनो, यातील फरक माहीत आहे? यातील फरक म्हणजे एक दिवस आणि या एका दिवसाने आयुष्य मात्र बदलून जातं. एका दिवसात आयुष्य बदलतं हे म्हणतात ते खोटं नाही. प्रत्येक क्षण हा महत्त्वाचा असतो, त्यामुळे प्रत्येक क्षणाला जपता आलं पाहिजे. मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या thoughts या यूट्यूब चॅनेलवरती. आज आपण अशा एका गंभीर विषयावर बोलणार आहोत. बऱ्याचदा आपल्यापैकी प्रत्येकाला सवय असते एखादी गोष्ट सुरू करण्याआधी आज नको उद्या या अभावी आपण अनेक गोष्टी या करणं सोडून देतो. खूप महत्त्वाच्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. प्रत्येकाच्या आयुष्याशी जोडलेला आहे तो विषय. तुम्ही कधी विचार केला आहे का की आपलं आयुष्य एका क्षणात कसं बदलू शकतं ते? एका फोन कॉल्समुळे, कधी एका ईमेलमुळे, तर कधी एका छोट्याशा निर्णयामुळे आपले संपूर्ण जीवन पूर्णपणे बदलू शकतं. चला तर मग आज आपण अशा काही सखोल विषयावर चर्चा करणार आहोत. वेळेचा गैरवापर आणि त्याचे परिणाम. आपण अनेकदा म्हणतो उद्या बघू, परवा बघू, मला अजून खूप वेळ आहे. पण खरं सांगायचं तर हे विचार आपल्या प्रगतीत सर्वात मोठा अडथळा निर्माण करतात. उदाहरणार्थ तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी. माझ्या एका मित्राला किंवा एखाद्या मैत्रिणीला नवीन भाषा शिकायची होती. तो दररोज म्हणायचा आज नाही उद्यापासून सुरू करेल, पण त्याचा उद्या हा कधीच आला नाही. 6 महिन्यांनी त्याला परदेशात जाण्याची संधी मिळाली, तेव्हा मात्र त्याला ती भाषाच येत नसल्यामुळे ती संधी तो गमावून बसला. एका दिवसाची गोष्ट होती ती. उद्यावर ढकलल्यामुळे त्याला स्वतःच्या आयुष्यातील एक महत्त्वाची संधी, मोठी संधी गमावी लागली. परत विचार करा, आपण आपल्या आयुष्यात अशा किती संधी गमावल्या आहेत ते तुमच्या देखील तुमच्या चुका लक्षात येतील. फक्त एका क्षणाचा आणि एका दिवसाचा गैरवापर केल्यामुळे आयुष्याचा अनपेक्षित स्वभाव, आयुष्य हा अनपेक्षित आहे. एका क्षणात काहीही होऊ शकतं. उदाहरणार्थ पहा, एखाद्या मोठ्या अपघातानंतर माणसाचं आयुष्य देखील कसं बघतो हे तुम्ही पाहिलं असेल. एका क्षणात आयुष्याची किंमत कळते. मित्रांनो, आयुष्यात आपल्याला नेहमी वाटतं की आपल्याला खूप वेळ आहे, पण खरं तर आपण एका क्षणाचे देखील नसतो. आयुष्य जगतो ते क्षणाचेच. प्रत्येक दिवस एक नवीन पान घेऊन येतो आणि प्रत्येक क्षणात एक नवीन कथा लिहिली आहे. अनेकदा आपण हे विसरून जातो की आपली स्वप्ने, आपली ध्येय, आपलं प्रेम हे उद्यावर अवलंबून नाही, तर आजच्या क्षणावर अवलंबून आहे. तोच आपला क्षण आजचा आहे. तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी आज घेतलेला एक छोटासा निर्णय तुमच्या भविष्याचा पाया तयार करतो. तुम्ही तुमच्या प्रियजनांसोबत घालवलेला आजचा एक क्षण उद्याची आठवण बनून जाते आणि म्हणूनच प्रत्येक क्षण हा महत्त्वाचा असतो. तुमच्या हातातून एकही क्षण वाया जाऊ देऊ नका, कारण आयुष्य आपल्याला एकच संधी देते, ती म्हणजे या क्षणात जगण्याची, वर्तमानात. चला आजपासून आपण प्रत्येक क्षण जपून जगूया, त्याला अर्थ देऊया, कारण एक दिवस नाही, एक क्षण आपलं प्रत्येकाचं आयुष्य बदलून टाकू शकतो. मित्रांनो, आयुष्य हा एक अद्भुत प्रवास आहे, पण या प्रवासाचं सौंदर्य हे त्याच्या अनिश्चिततेत दडलं आहे. कधी वाटतं की सगळं काही आपल्या हातात आहे, पण एका क्षणात चित्रच बदलून जातं.
आणि आपण मात्र हसत बोलत असतो. उद्या तीच माणसं आपल्या आसपास नसतात. आज ज्या गोष्टी आपल्याला मिळाल्या आहेत ना, त्या उद्या आपल्याला हव्या तितक्या शोधूनही सापडत नाही. म्हणून मी म्हणते, आयुष्याला गंभीरतेने नको, पण जपून घ्या, कारण उद्या आपल्याला हेच क्षण कधीच मिळणार नाही. वेळ बदलते, प्रत्येकाची वेळ बदलते आणि वेळेनुसार सगळं काही बदलतं. आपण मात्र तिथेच राहतो. एका दिवसात आयुष्य किती बदलू शकतं याची अनेक उदाहरणं आपण दररोज पाहतो. एखादा अपघात, एखादा आजार, एखादं नातं तुटतं, एखादा अनपेक्षित निर्णय होतो. एका दिवसात तुमचं संपूर्ण आयुष्य पलटून टाकू शकतं. कालपर्यंत ज्याच्याशिवाय जगणं अशक्य वाटायचं, आज तोच माणूस तुमच्यापासून दूर गेलेला असतो. कालपर्यंत ज्याची किंमत तुम्ही ओळखलीच नाही, आज त्याची उणीव तुम्हाला मनाला टोचत असते. अनेक अशी नाती, अनेक अशी उदाहरणं असतात. नात्यांची खरी किंमत ओळखा. आपण नात्यांना खूप गृहीत धरतो. आई वडील झालं, जोडीदार, मित्र, हे सगळं कायमचं आपल्या आसपास असेल असा आपला समज असतो. पण सत्य वेगळं असतं. एक दिवस येतो आणि सगळं काही बदलतं. म्हणूनच जिवंत असताना प्रेम दाखवा, आपुलकी दाखवा, काळजी दाखवा. उशिरा केलेलं प्रेम, उशिरा दिलेला वेळ याची किंमत शून्य असते, ती कोणालाही नसते. एकदा भेटून यावं असं मनात ठरवलेलं आपण अनेकदा पुढे ढकलतो आणि मग एक दिवस कळतं की ती व्यक्ती भेटायलाच नाही उरली, ती हे जग सोडूनच गेली आहे. आठवणींचं ओझं ज्या क्षणी आपण नात्यांकडे दुर्लक्ष करतो त्या क्षणी आपल्याला जाणवत नाही की आपण काय गमावत आहोत. पण एक दिवस असा येतो जेव्हा आपल्या हातात फक्त आठवणी राहतात. रिकाम्या खुर्च्या, जुन्या फोटोंमध्ये हसणारे चेहरे, फोनवरून ऐकलेलं शेवटचं काळजी घे, या आठवणी आपल्याला रडवतात. म्हणून मी सांगते, आठवणींचं ओझं वाहण्यापेक्षा आठवणी आनंदाच्या बनवा. ज्यांना प्रेम करता त्यांच्यासोबत सुंदर क्षण निर्माण करा. संघर्ष आणि आयुष्याचे धडे. कधीकधी एका दिवसात आपलं आयुष्य खालच्या टप्प्यावर पोहोचतं. ज्या नोकरीवर आयुष्यभर मेहनत केली ती अचानक हातातून जाते. ज्या नात्यावर विश्वास ठेवला ते अचानकच तुटतं. पण हेच प्रसंग आपल्याला शिकवतात, काहीही कायमचं नसतं. दुःखानंतर सुख हे येतं हे नेहमी लक्षात ठेवा. अपयशानंतर देखील यश येतं. रात्रीनंतर सकाळ होते. म्हणून जेव्हा एका दिवसात आयुष्य बदलून जातं ना, तेव्हा खचून जाऊ नका. त्या बदलाला स्वीकारा, कारण तोच तर बदल कदाचित तुमचं आयुष्य अधिक चांगलं आणि उत्तम करण्यासाठी आलं असेल. छोट्या क्षणांची मजा घेता आली पाहिजे. आयुष्य मोठ्या स्वप्नांसाठी, मोठ्या यशात नाही, तर छोट्या छोट्या क्षणांमध्ये दडलेलं आहे. सकाळी आईने दिलेला गरम चहा, बायकोचा हसरा चेहरा असतो, मुलांचं पहिलं बाबा म्हणणं असतं, मित्रांसोबत साधा गप्पांचा. प्रत्येकासाठी खरी संपत्ती ही वेगवेगळी असते. उद्या हे सगळं राहीलच असं नाही. म्हणून आज या क्षणांना जपा. फोटोमध्ये बंदिस्त न राहता मनात कोरा. मृत्यूची आठवण थोडं कठीण आहे हे मान्य करणं, पण मृत्यू हेच आयुष्याचं अंतिम सत्य आहे. ते प्रत्येकाला झेलायचं आहे. तो केव्हा येईल हे कोणालाही ठाऊक नाही. मग आपण का सतत भांडण्यात, तक्रारी करण्यात आणि नकारात्मक गोष्टींमध्ये आयुष्य वाया घालवतो? जेव्हा शेवटचा श्वास उरेल तेव्हा तुम्हाला नोकरी, पैसा, स्टेटस हे काहीही आठवणार नाही. आठवणार असतं ते म्हणजे तुम्ही किती प्रेम दिलं, किती आठवणी दिल्या, ती किती क्षण जगले, किती क्षण जपले. बदल स्वीकारा. एका दिवसात झालेला बदल कधी वेदना देतो तर कधी आयुष्याचं नवं दार देखील उघडतो. नातं तुटलं, नवं बांधण्याची ताकद तुम्हाला मिळते. नोकरी गेली, स्वतःचा बिझनेस सुरू करण्याची प्रेरणा मिळते. अपयश आलं तर पुन्हा उठून लढायची जिद्द निर्माण होते. म्हणून लक्षात ठेवा, बदल शेवटी म्हणजेच शेवटच आहे. बदल म्हणजे नवा आरंभ आहे. प्रत्येक क्षणातलं सौंदर्य. आयुष्य लांब आहे असं आपण समजतो, पण खरं सांगायचं तर आयुष्य फक्त क्षणाचं आहे. जे क्षण गेले ते परत येत नाहीत. जे येणार आहेत ते आपल्या हातात आहे. आपल्या हातात आहे फक्त हा वर्तमान जो आपल्याला जगायचा आहे. म्हणून मनापासून हसा, त्यावर प्रेम करा, माफ करा आणि कृतज्ञ राहा. कारण हाच तो क्षण उद्या तुमच्या आठवणींचा सर्वात सुंदर भाग होऊन जाणार आहे. मित्रांनो, एका दिवसात आयुष्य बदलतं ते म्हणतात ते खोटं नाही बरं का. हा बदल कधी आनंदाचा, कधी दुःखाचा, कधी धड्याचा असतो. पण या बदलाला घाबरू नका. प्रत्येक क्षणाला पकडून ठेवा, त्याचा आनंद घ्या आणि जपा. कारण आयुष्य म्हणजे काल निघून गेलेलं आहे, उद्या आपल्याला ठाऊक नाही आणि आजच आपण आपल्याकडे आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये तुमची कल्पना मला कळवा. चॅनलला नवीन असाल तर Thoughts चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हाच अशा नवीन सकारात्मक विचारांना घेऊन लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.